शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावात केवळ दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ करून दोन हजार चोवीस पंचवीससाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला, तर कापसाच्या हमीभावात पाचशे एक रुपयांची वाढ केली. नव्या हंगामात आता मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर केला. तसेच तुरीच्या हमीभावात पाचशे पन्नास रुपये आणि उडदात चारशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली. केंद्र सरकारने बुधवारी एकोणीस तारखेला खरीपातील चौदा पिकांचा हमीभाव जाहीर केले. सरकारने तुरीच्या हमीभावात पाचशे पन्नास रुपयांची वाढ केली आहे. आता नव्या हंगामात तुरीचा हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये असेल. मागच्या हंगामात सात हजार हमीभाव होता, तर मुंगाच्या हमीभावात केवळ एकशे चोवीस रुपये वाढ करून आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये केला. उडदाच्या हमीभावात चारशे पन्नास रुपयांची वाढ केली. उडदाला आता सात हजार चारशे रुपये हमीभाव असेल. सोयाबीनचा उत्पादन खर्च वाढल्याने सोयाबीनला किमान सहा हजारांचा हमीभाव जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही पंतप्रधान मोदीकडे पाच हजार शंभर रुपये हमीभावाची मागणी केल्याचे सांगत होते. त्यामुळे किमान एवढा हमीभाव मिळेल अशी अपेक्षा होती, पण सरकारने केवळ दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ केली आणि चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला. त्यामुळे सरकारने सोयाबीन उत्पादकांना नाराज केले असे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला.